वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख व माजी खासदार अनंत गुडे यांच्या मार्गदर्शनात शिवसेना वर्धा जिल्हा प्रमुख बाळाभाऊ शहागडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपचा मुंबईतील I T प्रमुख जितेन गजारिया याने रश्मी ठाकरे यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा जाहीर निषेध करण्यात आला. शिवसेना पुलगाव शहर आणि युवासेना पुलगाव शहर यांच्यातर्फे जाहीर निषेध शिवसेना पुलगाव जिल्हा कार्यालयासमोर शिवसेना शहर प्रमुख नाना माहुरे आणि युवासेना शहर अधिकारी यांच्या नेतृत्वात करण्यात आला. यावेळी शिवसेना निवासी उपजिल्हा प्रमुख डॉक्टर निलेश गुल्हाने, युवासेना उपजिल्हाधिकारी प्रवीण जटाले, माजी युवासेना उपजिल्हाधिकारी सुधीर काकडे, माजी युवा सेना शहर अधिकारी सोनू कामडी, शिवसेना उपशहर प्रमुख प्रकाश मेटे, उपशहर प्रमुख सतीश वाघ, ललित इंगडे, जावेद पठाण, गजानन नेवारे, अटूसेना पुलगाव शहर प्रमुख निलेश नागतोड, अमित शेळके, बाजीराव पवार, नितेश खंडागळे, रोशन कराडे, धम्मपाल पाटील, अमित शेळके, गजानन टिंगरे, अशोक मुंजेवार, श्याम घुटे, मिलिंद शहागडकर, प्रमोद दिघे, शिवसेनेचे युवासेने आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.